नमस्कार मैत्रिणींनो, पहिल्या श्रावणात तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर ह्या श्रावण मासात महादेवाला काय अर्पण करायचं की जेणेकरून तुमची इच्छा पूर्ण होईल? तर महादेवाला 21 दुर्वा तुम्ही रोज अर्पण करा, तुमची मनोकामना पूर्ण होईल. आणि दुसरं, पूर्ण श्रावणात तुम्ही 108 तांदूळ जरी अर्पण केले, पण ते अखंड पाहिजे, तुटलेले नाही पाहिजे, तर तुमची मनोकामना पूर्ण होते. तिसरं, महादेवाला बेलपत्र, धोत्रा, काटेरी फळ अर्पण करा, पण करताना कुणकेश्वर नाव घ्यायचं, ते लवकर प्रसन्न होता. तिसरं, रात्रभर मूंग हिरवे भिजत ठेवायचे आणि महादेवाला अर्पण करायचे. ते कोणी? विद्यार्थ्यांनी. त्यांची बुद्धी तेज होते, बुधग्रह चांगला होतो, त्यांच्या वाणीमध्ये गोडवा येतो. पाचवं, महादेवाला लाल चंदन पाण्या मिक्स करून त्याचा अभिषेक करा. त्याने काय होईल, ज्या तुमच्या युवामध्ये अडथळे आले ते दूर होतील आणि मंगलदोष असेल तो समाप्त होईल. महादेवाला गुलाबाचं फूल घ्या आणि त्याला अत्तर लावून महादेवाला अर्पण करा, यश प्राप्ती होते. पूर्ण श्रावणात काळे तीळ अर्पण केल्याने कालसर्पदोष आणि पितृदोष हा त्याच्यातून तुम्हाला मुक्तता मिळते. महादेवाला पाण्यात साखर टाकून जर अर्पण तुम्ही केलं तर रोग दूर होतात. गहू पाण्यात भिजून महादेवाला अर्पण केलं तर परिवारात एकता राहते, वंश वाढतो. कच्चं गाईचं दूध अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. आणि सफेद लोणी महादेवाला अर्पण करा. त्यानंतर डाळिंबाच्या दाण्याने महादेवाचा शृंगार करा, ते लवकर प्रसन्न होतात आणि तुमची मनोकामनाही.